श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे शुक्रवार. सगळ्यांना शुक्रवारच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि शुक्रवारच्या उपायांसोबतच तुमचं स्वागत करते. तर कस कसं आहे, शुक्रवार म्हटलं की माझा जास्तीत जास्त सेवेत जोर असतो तो माता लक्ष्मीकडे, की शुक्रवार म्हटलं की माता लक्ष्मीची सेवा करणेच करणे आले. तसं तर दररोज केली पाहिजे, पण शुक्रवार हा इतका सुंदर दिवस आहे. जर तुम्हाला भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांना प्रसन्न करून घ्यायचे असेल तर गुरुवार, शुक्रवार हे दिवस अत्यंत शुभ आहेत आणि त्यातल्या त्यात शुक्रवार तर खूप जास्त उत्तम आहे. तर शुक्रवारी जसं आपण वैभव लक्ष्मीचं व्रत धरतो त्याचप्रमाणे आपल्याला लक्ष्मी कुंचमची सेवा जर केली तर तुम्हाला अगदी म्हणजे एक पाच सहा आठवड्यातच खूप छान रिझल्ट दिसू लागतील आणि तुमची आर्थिक भरभराट होईल. आता लक्ष्मी कुंचमी सेवा कुठली आहे तर ही महाराष्ट्रातली नाही, हे मी अनेक वेळा सांगितलेलं आहे. ही आंध्र, कर्नाटक इकडची सेवा आहे आणि तिथल्या बायका ही सेवा अगदी उत्तम करतात. महाराष्ट्रात ही सेवा आणली गेलेली आहे, म्हणजे आपल्या इथली सेवा नसली तरीही ही लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत उत्तम सेवा आहे असे मानले जाते आणि खरोखर त्याचे रिझल्ट अनुभवा. मी पण अनुभवतेय आणि तुम्ही पण अनुभवा की याचे रिझल्ट अत्यंत उत्तम आहेत. आता बऱ्याचदा लक्ष्मी कुंचमची सेवा नक्की कधी करावी तर मी स्वतः तिथल्या त्या आंध्रमधल्या ताईंशी बोलली आहे, ज्या आपल्या सबस्क्रायबर आहेत, ज्यांनी लक्ष्मी कुंचमची सेवा गेले अनेक वर्ष करत आहेत. त्यांच्या अनुभवानुसार म्हणजे त्यांच्या सासूबाई आणि त्यांच्यानंतर त्यांच्या सुनबाई इतके वर्ष त्यांच्या पिढीजात ही लक्ष्मी कुंचमची सेवा होत आहे. तर त्यांनी मला अगदी इन डिटेल माहिती दिली आणि तीच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बाकी उपाय सेवा वाटलं तर आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये बघूया. सगळ्यात आधी लक्ष्मी कुंचमसाठी तुम्हाला असा एक छान असा तांब्याचा किंवा पितळेचा ग्लास लागेल. खरं तर तांबा हा धातू अत्यंत उत्तम मानला जातो देवपूजेत. तांब्याचं तामण असू दे किंवा तांब्याचा तांब्या असू दे, अतिशय उत्तम मानला जातो. शंख चक्र गदा अशी सुंदर अशी याची रचना आहे, बघू शकता, आणि मोठा आहे, चांगला आहे, अतिशय सुंदर काम ह्याच्यावर केलेलं आहे. तुम्हाला जवळून दाखवते. हे आहे लक्ष्मी कुंचम आणि सगळ्यांना परवडेल अशा रेटमध्ये मी हे ठेवलेलं आहे, सगळ्यांना परवडेल. आणि हे आहे त्यातलं साहित्य. यापेक्षा जास्त साहित्य लक्ष्मी कुंचम मध्ये लागत नाही. पंचरत्न बास, गोमती चक्र, कवड्या आणि ह्याचे मणी, कमळगट्ट्याचे मणी आणि पोवळा हे आपल्याला लागतं. बाहेरचं विकतचं साहित्य हे तुम्हाला या सेट सोबतच या सेट सोबतच तुम्हाला ते साहित्य मिळून जाणार आहे. आता घरातलं काय काय लागतं ते बघूया. तांदूळ लागतात, अखंड अक्षता ज्याला म्हणतो आपण, साधारण जे दावतचे तांदूळ असतात ते अखंड तांदूळ एवढा ग्लास भरून आपल्याला लागतात. त्यानंतर बरेच जण यामध्ये चांदीच्या लवंगा किंवा चांदीचा लघु नारळ असं घालतात, तर तेही आपण इथं ओरिजिनल घालायचं आहे. फक्त ह्याच्यामध्ये तुम्ही लवंगा घाला, मी सांगते त्या पद्धतीनं करा. मी याची माहिती काढून तुमच्यापर्यंत ही पूजा आणलेली आहे. चांदीचं घातलं तरी हरकत नाही, काही हरकत नाहीये, मात्र सर्वसामान्यांना ते न परवडणार आहे, न झेपणार आहे. ज्यांना परवडतं त्यांनी अवश्य करा, पण ज्यांना परवडत नाही त्यांच्यासाठी मी सांगते की यामध्ये तुम्हाला पाच लवंगा घालायच्या आहेत. त्याचप्रमाणे ज्याच्या ह्याच्यामध्ये जी सोनेरी फुलं असतात ती त्याला काही अर्थ नसतो, म्हणजे ती पॉलिश केलेली असतात. त्याच्याऐवजी सुंदर अशी गुलाबाची फुलं किंवा एक गजरा किंवा दोन्हीही असं तुम्ही त्याला घालायचं आहे. आणि तुम्हाला घरातलं साहित्य लागेल हळकुंड, पिवळं हळकुंड जे असतं ते हळकुंड दोन तुम्हाला यामध्ये ठेवायचे आहेत. एक सुपारी जी माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, आणि शेजारी एक लघु नारळच्या ऐवजी तुम्ही मोठा नारळ ठेवू शकता, जो श्रीफळ ज्याला नारायणाचं रूप मानलं जातं तो श्रीफळ तुम्हाला या ठिकाणी ठेवायचा आहे. आता याची पूजा कशी करायची आणि कधी करायची, याची शंभर टक्के जर तुम्हाला हे पाहिजे असेल, फलप्राप्ती हवी असेल तर ह्याची पूजा पहाटे ब्रह्ममुहूर्तावर करायची. तीन साडेतीनला उठायचं, डोक्यावरून आंघोळ करायची, शुक्रवारी डोक्यावरून आंघोळ करायची. त्यानंतर गुलाब अत्तर अंगाला लावायचं किंवा हाताला लावायचं आणि स्वच्छ पूजेची जागा करून घ्यायची, स्वच्छ पुसून गोमूत्र शिंपडून स्वच्छ जागा करून घ्यायची. त्या ठिकाणी छोटासा पाट किंवा चौरंग तुमच्याकडे जे काही उपलब्ध असेल किंवा देवघरातच खाली लाल वस्त्र घालायचं, सगळी देवपूजा वगैरे करून घ्यायची. त्यानंतर लाल वस्त्रावर तुम्हाला लक्ष्मी कुंचम ठेवायचं आहे. लाल वस्त्रावर लक्ष्मी कुंचम ठेवण्याच्या आधी त्याच्या खाली तांदळाची रास ठेवायची. त्यानंतर या कुंचममध्ये तुम्हाला तांदूळ भरायचे. तांदूळ भरले की कमळगट्ट्याचे मणी घाला, थोडेसे तांदूळ घाला, त्यानंतर गोमती चक्र, पुन्हा थोडे तांदूळ, मग कवड्या, मग पवळे आणि सगळ्यात वरती पंचरत्न, पाच लवंगा आणि हळकुंड एवढं तुम्हाला ठेवायचं आहे. आणि पाच वेलदोडे म्हणजे इलायची हिरव्या ठेवल्या तरीही उत्तम, कारण त्याही माता लक्ष्मीला खूप आवडतात. केशराच्या दोन काड्या, सुपारी जी मी तुम्हाला सांगितली, एवढं सर्व साहित्य त्या लक्ष्मी कुंचममध्ये ठेवायचं. त्यानंतर या लक्ष्मी कुंचमची जी चिन्ह आहेत, शंखचक्र गदा जे बघताय, त्याला सगळ्याला हळदी कुंकू चंदन, हळदी कुंकू चंदन, थोडंसं गुलाबाचं अत्तर लावून घ्यायचं आणि गुलाबाची फुलं, गजरा जे काही तुमच्याकडे उपलब्ध आहे ते घालायचं. अत्तर ह्याला लावल्यानंतर गुलाबाचं फूल अत्तर जे तुम्हाला सांगितलं ते सगळं काही घालायचं.
नमस्कार करायचा, माता लक्ष्मीचं आवाहन करायचं की माता लक्ष्मी, भगवान विष्णू, तुम्ही आमच्या घरी विराजमान व्हा आणि मी ही जी काही सेवा करत आहे ती तुम्ही रुजू करून घ्या, मान्य करून घ्या. मी कायम माता लक्ष्मीसाठी प्रार्थना करते आणि भगवान विष्णूंसाठी सुद्धा प्रार्थना करते, त्याचबरोबर कष्टही करते. माझ्या कष्टाला यश येऊ दे, माझ्या नशिबाचे दरवाजे उघडू दे, अशी आपण प्रार्थना करायची. पूजा संपन्न झाली की ह्याला तुम्हाला शिरा शिरा किंवा खीर याचा नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर तुम्हाला लक्ष्मी अष्टकम जे मार्गशीर्षच्या पुस्तकामध्ये शेवटच्या पानावर जे असते महालक्ष्मी अष्टकम, ते तुम्हाला सोळा वेळा पठण करायचे आहे. आणि ते झालं की स्फटिक किंवा कमळगट्ट्याच्या माळेवर तुम्हाला ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. नैवेद्य दाखवून झाला की तुम्हाला ते आरती म्हणायची आहे. आरती सुद्धा एक गणपतीची आणि एक महालक्ष्मीची आरती म्हणायची आहे. जी आपल्या मार्गशीर्षच्या पुस्तकामध्ये असते ती महालक्ष्मीची आरती तुम्हाला म्हणायची असते किंवा वैभवलक्ष्मीच्या पुस्तकामध्ये असते ती आरती म्हणालात तरीही चालेल. शेजारी पानविडा ठेवलात तरी चालेल. हे बघा, जेवढं आपल्याला हवं तेवढं डेकोरेशन आपण करू करू शकतो, पण माझा जरा साधेपणावर विश्वास आहे. जेवढं साधेपणानं मात्र भक्तीनं करेल तेवढा माझा विश्वास आहे. आणि प्रत्येकाची आपली आपली एक पद्धत असते. कुणाकुणाला खूप सजावट आवडते, कुणाकुणाला साधं आवडतं. मला असं आहे की या भक्तीवर जोर द्यायचा, ह्याच्यावर जोर द्यायचा. बाकी नैवेद्य चांगला दाखवायचा, शुद्धीकरण ठेवायचं. या दिवशी घरामध्ये नॉनव्हेज चुकूनही करायचं नाही एवढं सांगते. माता लक्ष्मीचा दिवसभर जप करायचा आणि ब्रह्ममुहूर्तावर पूजा केली शंभर टक्के रिझल्ट मिळणार. अगदीच नाही जमलं तर संध्याकाळी अगदी लक्ष्मी येण्याचं जे टायमिंग असतं त्यावेळी करा. थोडा उशिरा मिळेल पण रिझल्ट हमखास मिळेल. पण जर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट हवा असेल तर ब्रह्ममुहूर्तावरच याची पूजा करायची, हे मात्र नक्की आहे. आणि दुसऱ्या दिवशी यातले जे तांदूळ आहेत ते पक्ष्यांना घाला, भात करून खावा, काही हरकत नाही. बाकीचं साहित्य असं एका पिशवीत घालून ठेवायचं आणि अकरा शुक्रवार किंवा एकवीस शुक्रवार पहिल्या शुक्रवारी संकल्प करायचा किंवा आजीवन मी ही पूजा करणार आहे अडचण सोडून, अशी सुद्धा तुम्ही संकल्प करू शकता. आणि कायमस्वरूपी आता एकदा हे तुम्ही घेतलं की तुम्हाला हे आयुष्यभरासाठी झालं, त्यामुळं असं नाहीये की तुम्हाला याच्यासाठी काही फार खर्च आहे वगैरे असं काही नाही. एकदा घेतलं की हे कायमस्वरूपी जाणार आहे. हळूहळू तुम्हाला वाटलं तर तुम्ही यामध्ये वाढ करू शकता की नंतर नंतर तुम्हाला जर परवडत असेल तर तुम्ही चांदीचं घेऊ शकता. पण भगवान चांदी सोन्याला हे नाहीये, भगवान भक्तीचा भुकेलेला आहे असं मला तरी वाटतं. पण प्रत्येकाच्या परिस्थितीवर अवलंबून आहे की कुणी काय घ्यायचं, हे माझं मत नाहीये. कुणी काय घ्यायचं हे प्रत्येकाच्या परिस्थितीवर अवलंबून आहे. तर तुम्हाला जर हे महालक्ष्मी कुंचम सिद्ध करू, सेवा करून याच्यावर जर तुम्हाला हवं असेल तर मी इथं खाली नंबर देते, त्या नंबरवर तुम्ही फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेज करा आणि तुम्हाला मी हे उपलब्ध करून देईन. खूप घाई करू नका, दोन आठवडे तुमच्याकडे येईपर्यंत साधारण याला जातील. आणि हे तांब्याचं आहे, पितळेचं महाग जातं आणि पितळेपेक्षा खरंच तांबा तांबे हे धातू पूजेसाठी खूप चांगले मानले जाते. आणि किती सुरेख आहे बघा, पितांबरीनं घासलं झालं स्वच्छ, काहीही टेन्शन नाहीये. जर तुम्हाला हे लक्ष्मी कुंचम हवं असेल किंवा स्फटिक माळ लक्ष्मीच्या पूजा करता किंवा रुद्राक्ष माळ पाहिजे असेल, श्रीयंत्र पाहिजे असेल, रुद्रयंत्र पाहिजे असेल, कुठलंही पूजा साहित्य पाहिजे असेल, पारद शिवलिंग पाहिजे असेल, त्याचप्रमाणे वास्तू निवारण यंत्र पाहिजे असेल, काहीही पाहिजे असेल तर इथे तुम्हाला लक्ष्मी मूर्ती हवी असेल, विष्णू मूर्ती हवी असेल, लक्ष्मी विष्णूचे पाय दाबतानाची मूर्ती हवी असेल, दत्त मूर्ती हवी असेल, काहीही हवं असेल तर दिलेल्या नंबरवर फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. रिप्लाय तुम्हाला लवकरात लवकर देण्याचा मी प्रयत्न करेन. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत आता ह्याची किंमत कमेंट बॉक्समध्ये कृपया विचारू नका. व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, रितसर त्याच्यावर या आणि त्याच्यावर याची किंमत विचारा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.